उद्या सांगली जिल्ह्यातील कुंडल गावचे राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते शरद लाड यांचा भाजप प्रवेश. लाड कुटुंबाचा हा उद्या होणारा भाजप प्रवेश हा चौथा पक्ष प्रवेश आहे. एकोणीसशे एकावन्न पासून दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये लाड कुटुंबाने वेगवेगळ्या पक्षातून निवडणुका लढवल्या. एकोणीसशे एकावन्न साली शरद लाड यांचे आजोबा जी डी बापू लाड हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी शेतकरी कामगार पक्षामधून पश्चिम तासगाव विधानसभा मतदारसंघातून पहिली विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये जी डी बापूंना अपयश आलं. मात्र बापूंनी एकोणीसशे सत्तावन्न साली झालेल्या दुसऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तासगाव पश्चिम विधानसभा मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवली. बापू इथं जिंकले, बापू विजय झाले, कुंडलला आमदारकी मिळाली. मात्र तिसऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजेच एकोणीसशे बासष्ट साली तासगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षामधून जी डी बापू लाड यांनी निवडणूक लढली. त्या निवडणुकीत ते पराभूत झाले. शेतकरी कामगार पक्षाने या गोष्टीची नोंद घेऊन बापूंना विधान परिषदेवर संधी दिली. या पलीकडे जाऊन शेतकरी कामगार पक्ष बापूंनी पराभव होऊन सुद्धा सोडला नव्हता. त्याच्या पुढं एकोणीसशे सदुसष्ट साली तासगाव विधानसभेला जी डी बापू लाड यांनी काँग्रेसच्या बी जी पाटील यांच्या विरोधात संघर्ष केला, निवडणूक लढवली. मात्र इथं बी जी पाटील तासगाव विधानसभेला निवडून आले, बापू हरले. बापूंनी पक्षनिष्ठा सोडली नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सध्याचा पलूस कडेगाव मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा भिलवडी वांगी विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये पलूस तालुक्यातले दोन उमेदवार, एक म्हणजे कुंडलचे जी डी बापू लाड, दुसरे म्हणजे नागराळेचे संपतराव चव्हाण. संपतराव चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार होते. या दोघांच्यात लढत झाली, संपतराव चव्हाण आमदार झाले, बापू हरले. बापू हरले मात्र बापूंनी पक्ष सोडला नाही. मात्र काही टप्पा असा आला की शेतकरी कामगार पक्षाचं वादळ हे कमी आलं, त्यांची पक्षाची प्रचार किंवा प्रणाली कमी झाली. म्हणून एकोणीसशे नव्वद साली भिलवडी वांगी मतदारसंघात स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांच्या विरोधात सी पी I म्हणजेच भारतीय कम्युनिस्ट पार्टीमधून जी डी बापू लाड यांनी निवडणूक लढवली. इथंही पतंगराव कदम साहेब विजयी झाले. पुढे वसंतदादांच्या निधनानंतर सांगली जिल्ह्याची लोकसभा निवडणूक एकोणीसशे एक्क्याण्णव साली पार पडली. वसंतदादांचे चिरंजीव म्हणजेच स्वर्गीय माजी खासदार प्रकाश बापू पाटील हे निवडणुकीस उभे होते. यांच्या विरोधात भारतीय कम्युनिस्ट पार्टीमधून जे डी बापू लाड यांनी निवडणूक लढवली. बापू हरले, मात्र सांगली लोकसभेला बापू दुसऱ्या क्रमांकावर मताच्या बाबतीत आले. बापूंनी तिथेही जिद्द सोडली नाही. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी congress पक्ष स्थापन झाला. तो स्थापनेनंतर बापूंनी सहकुटुंब राष्ट्रवादी congress पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. शरद पवार यांच्यासोबत त्यांची अतिशय घनिष्ठ चांगले संबंध. त्यानंतर सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील यांच्याशी शरद भाऊ यांचे अतिशय चांगले संबंध. म्हणूनच राष्ट्रवादी congress, congress shivsena आघाडी मित्र पक्षाने जे डी बापू लाड यांचे सुपुत्र आदरणीय अरुणअण्णा लाड यांना पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी दिली आणि कडेगावच्या संग्रामसिंह देशमुख यांना, भाजपचे उमेदवार होते देशमुख, यांना पराभूत केलं. म्हणजेच राष्ट्रवादीनं पक्षात राहून त्यांना आमदारकी दिली. कारखान्याच्या क्रांती कारखान्याच्या कोजनच्या प्रकल्पाच्या उद्घाटनाला शरद पवार साहेब स्वतः आले. त्यानंतर एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये शरद लाड हे राष्ट्रवादी सोडून, शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास सोडून, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा इतिहास सोडून आता सध्या भाजपात चालले. एक विचारवादी कुटुंब भाजपमध्ये जातोय, नक्की काय? म्हणजेच पदवीधर मतदारसंघातून तुम्हाला आमदार व्हायचं आहे का? राष्ट्रवादीची जिल्हा परिषद निवडणूक तुम्ही विसरलात का? असा प्रश्न सांगली जिल्ह्याचे मतदार करत आहेत. सांगली जिल्ह्यातील विविध नेते करत आहेत. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये भाजप प्रवेशाचं वारं मोठ्या प्रमाणात.